प्रणाम. आज जो विषय मी घेतोय तो थोडं ऑकवर्ड वाटतंय मला त्या विषयावर बोलायला, पण हे बोलण्याची गरज आहे, हे बोलण्याची गरज आहे, कारण ते कटू असलं तरी सत्य आहे. आणि तुम्ही जर थोडे चौकस असाल, तुमचं जर एक स्वतःचं असं रिलेशनशिप नेटवर्क असेल किंवा काही ना काही कारणाने तुमचा पोलीस अधिकाऱ्यांशी, IPS, आता मी IAS याच्यामध्ये घेत नाही आहे, मी IPS अधिकाऱ्यांबद्दलच बोलतोय, तुमचा संबंध येत असेल किंवा ओळख पाळख असेल, पण ती वैयक्तिक स्वरूपाची असेल, तर मी जे काही बोलतोय आता ते तुम्हाला सहज पटेल, पटकन पटेल. किंवा तुम्ही या IPS अधिकारी किंवा पोलीस अधिकारी किंवा त्या खात्याशी संबंधित अगदी वकील असाल तरी सुद्धा, कारण वकिलांचा सुद्धा चांगल्यापैकी संबंध पोलीस अधिकाऱ्यांशी येतो. तर मी जी विधानं करणार आहे ती थोडीशी आहेत, धक्कादायक आहेत, पण धक्का त्यांनाच बसेल की ज्यांना यांचं जीवन काय असतं हे माहिती नाही. हा जो बंगलोरला प्रकार घडला की DGP ओमप्रकाश यांना त्यांची बायको पल्लवी आणि मुलगी कीर्ती यांनी जेवण चालू असताना जो वादविवाद झाला त्यामध्ये त्या ओमप्रकाश यांच्या डोळ्यामध्ये मिरचीची पावडर टाकली आणि तिथेच असलेल्या भाजी कापायच्या चाकूने इतके वार केले, 17 वार केले. त्याला आडवा पडला तो आणि त्याला 17 वार करून ठार मारला. रक्ताच्या थार, रक्ताचं तिथे त्या ह्यांनी तर वर्णन असतं की तालाब आहे असं वर्णन केलेलं आहे हिंदी नवभारत टाइम्सला. रक्ताच्या थारोळ्यात असा त्याला पडलेला होता आणि तिने फोन करून सांगितलं की मी राक्षसाला ठार मारलं, मी राक्षसाला ठार मारलं. त्यानंतर अशी ही त्या बातमीमध्ये पुस्ती आलेली आहे की त्याची बायको ही सिझोफ्रोनिक होती, म्हणजे मनोरुग्ण होती, त्याच्याकरता तिच्यावर उपचार पण चालू होते.
त्यामुळे वादविवादाचा, प्रॉपर्टीचा वादविवाद, त्याचं रूपांतर भांडणात झाल्यावर तिने अनावर होऊन त्याला मारून टाकलं. विशेष म्हणजे त्याच्या मुलींनी पण साथ दिली आणि त्याचं कारण असं दिलं जात आहे की हे जे ओमप्रकाश होते ते त्यांची प्रॉपर्टी बहिणीला आणि मुलाला, कार्तिकेश म्हणून जो होता त्याला देत होते आणि यांना देत नव्हते अजिबात. त्यामुळेही त्यांची भांडणं होती आणि इतरही भांडणं होती. आणि या पल्लवीने वेळोवेळी तिच्या व्हॉट्सअप ग्रुपवर नवरा कसा आपल्यावर रिव्हॉल्वर रोखतो, ठार मारण्याची धमकी देतो वगैरे याची वाच्यता केली होती आणि तो नराधम आहे, तो राक्षस आहे अशा प्रकारची विधानही केली होती आणि नंतर अल्टिमेटली या राक्षसाला मी ठार मारलं असं इथपर्यंत आली. मित्रांनो, तुम्हाला सांगायला हवं की ही काही केवळ त्या ओमप्रकाश नावाच्या एका DGPची ट्रॅजेडी नाही. ही अनेक अनेक अनेक, मी बहुसंख्य असा शब्दच खरं म्हणजे वापरणार होतो, पण त्यामुळे कदाचित काही वेळेला असं त्याचा विपर्यास होऊन काहीतरी कायदेशीर कटकटी उद्भवू शकतात, म्हणून तो मी वापरत नाहीये बहुसंख्य. पण तुम्ही पोलीस अधिकाऱ्यांची जर वैयक्तिक जीवन जर पाहिलीत, अर्थात मी बोलतोय म्हणजे कुठेतरी मी ती पाहिली असणार, मला ती माहिती असणार आणि त्या संदर्भात काही ना काही माझ्याकडे पुरावे असणार, म्हणूनच बोलतोय. पण मी तुम्हाला सांगतो की यात 2-3 गोष्टी आहेत. एक असं आहे की माझं असं निरीक्षण आहे की अगदी एन्काउंटर स्पेशालिस्ट सुद्धा माझे बऱ्यापैकी माहितीतले होते, बऱ्यापैकी माहिती होती त्यांच्या वैयक्तिक जीवनाची, त्यांनी केलेल्या एन्काउंटर्सची, ते कसे फेक एन्काउंटर करायचे, कसे एका टोळीची सुपारी घेऊन दुसऱ्या टोळीच्या माणसाला मारायचे, किंवा कशी व्यापाऱ्यांची सुपारी घेऊन अनेक व्यापारी मिळून एक कलेक्शन करून त्यांनी दिल्यानंतर त्यांना खंडणी मागणाऱ्या माणसाचे ते एन्काउंटर, याचे सगळे तपशील वेळोवेळी त्याच माणसांकडून आत्मप्रौढीच्या संदर्भात किंवा कुठेतरी रात्री पार्टीमध्ये ड्रिंक घेत असताना, गप्पा मारत असताना ऐकलेले आहेत मी. पण या सगळ्यांची जीवन मी तुम्हाला सांगतो, सगळ्यांची नाही म्हणत, परत अनेकांची म्हणतो, फार डेंजर झोनमध्ये असतात, फार डेंजर झोनमध्ये असतात. याचं एक कारण हे प्रोफेशनल हजार्ड असं मी त्याचं वर्णन करीन की या लोकांचा जो संबंध येतो पोलीसमधल्या, मी आज पोलीस पुरता IPS आणि पोलीस वरिष्ठ अधिकारी यांच्यापुरतंच बोलतोय, अगदी senior junior sub inspector inspector पासून. अजून तर माझ्याकडे एक भयंकर गौप्यस्फोट आहे, पण त्याच्यासाठी मला रुपाली चाकणकर, अंजली दमानिया, नीलम गोऱ्हे, चित्रा वाघ, सुप्रिया सुळे, यशोमती ठाकूर या सगळ्यांना साकडं घालावं लागणार आहे. महिला पोलिसांच्या संदर्भातला तो आहे आणि या पाचही जणींना उद्देशून मला काहीतरी बोलायचं आहे, सांगायचं आहे त्यांना काही. पण तो मी आज याच्यात मिक्स एवढ्या करता करत नाही की मग डायव्हर्ट होईल मूळ विषय जो आहे तो. तर या सगळ्या लोकांच्या बाबतीत मी पाहिलेलं आहे की त्यांचा संबंध हा प्रामुख्याने गुन्हेगारांशी येतो. समोरच्याला गुन्हेगार मानण्याकडे त्यांची प्रवृत्ती असते. आपण बघतो ना की अनेकदा पोलीस स्टेशनला फिर्याद करायला गेलेल्या माणसालाच ते पहिले आरोपी असल्यासारखे प्रश्न विचारतात. याचं कारण त्यांची प्रत्येक प्रोफेशनची म्हणून एक मानसिकता असते. खूप ती पत्रकारांची पण असते, खूप नकारात्मक असते. फार थोडे पत्रकार तुम्हाला सकारात्मक सापडतील, नकारात्मकच असते. बहुसंख्य पत्रकारांची नकारात्मक असते. प्रत्येक डॉक्टर डॉक्टरच्या प्रोफेशनची म्हणून नाही काही, वकील वकिलाच्या मी याच्यावरच खरं म्हणजे एक व्हिडिओ केला पाहिजे की व्यवसाय स्वभाव आणि भाव अभाव असं केला पाहिजे, चांगला होईल तो. आणि फुल ऑथेंटिकली मी तुम्हाला वेगळ्या व्यवसायांच्या, तर पोलीस अधिकाऱ्यांच्या संदर्भात एक तर आरोपींशी गुन्हेगारांशी त्यांचा संबंध येतो आणि त्यांच्या त्या गुन्हेगारीची मोडस ऑपरेंडीची एकंदर त्या सगळ्या गुन्हेगारीची अंडरवर्ल्डची, अंडरवर्ल्ड फार मोठा शब्द झाला, माफिया मोठा शब्द झाला, पण अगदी छोट्या गुन्हेगारांपासून त्यांच्यासमोर येतात ते बहुसंख्य गुन्हेगारच येतात. त्यांना ज्यांच्याशी डील करावं लागतं प्रामुख्याने तेही प्रमुख गुन्हेगारच असतात. आणि त्या गुन्हेगारांशी त्यांचे कबुली जबाब घेताना किंवा त्यांची जाबजबानी घेताना किंवा त्यांच्याशी त्यांना फर्स्ट डिग्रीपासून थर्ड डिग्रीपर्यंत देताना या सगळ्या ह्याच्यामध्ये या पोलीस अधिकाऱ्यांच्या मनामध्ये देखील एक प्रदूषण होतं आणि ते अनेक गुन्हेगारी वृत्ती प्रवृत्तींच्या छायेखाली वावरायला लागतात. त्यांच्यामध्येही त्यांचा दृष्टिकोन जीवनाकडे पाहण्याचा, लोकांकडे पाहण्याचा, आप्तस्वकीयांकडे पाहण्याचा, सगळ्यांकडेच पाहण्याचा दृष्टिकोन हा पूर्वग्रह दूषित प्रदूषित असा आपोआप होतो, कारण त्यांच्यासमोर येणारा जो वर्ग आहे तो गुन्हेगारांचा असतो. परिणाम होतो. मी फार दूर जात नाही, तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, अशी गोष्ट मी अशा वेळेला सांगतोय हे, पण माझे वडील सुरुवातीला त्यांच्या करिअरच्या सुरुवातीला, मी अगदी लहान होतो, मी 3-4 वर्षाचा असेन त्यावेळेला, पोलीस खात्यात होते, सब इन्स्पेक्टर होते. तर मला आता 3-4 वर्षाचा आहे त्यामुळे फार आठवत नाही, पण आईच्या आठवणींमध्ये आणि तिने लिहिलेल्या पुस्तकामध्ये, तिचं एक अरे संसार संसार म्हणून तिने आत्मचरित्र लिहिलं आहे. त्या दिवशी माझ्या लक्षात आलं की कुठल्याही नवऱ्याने त्याच्या बायकोने आत्मचरित्र लिहिते म्हणाले तर धसकाच घेतला पाहिजे. माझ्या आईने जबरदस्त असं ते पुस्तक लिहिलेलं आहे, अरे संसार संसार. त्यात कितीतरी अशा गोष्टी सांगितल्या आहेत की ज्या मराठी एखाद्या गृहिणीने कधी सांगितल्या नसते. तर माझे वडील पोलीस खात्यात काम करत होते सब इन्स्पेक्टर म्हणून, आणि एक रिव्हॉल्वर असायचं कायम त्यांच्याकडे. तर मी स्वतः, मला पुसट असं आहे, पण आईने तिच्या आत्मचरित्रात मेन्शन केलेलं आहे की ते बाहेरून यायचे, ते तणावाखाली यायचे. तुम्हाला असं वाटत असेल की गुन्हेगार आरोपी यांनाच किंवा फिर्यादी यांनाच तणाव असतो, असं नाही. हा तणाव परावर्तित होत असतो त्या पोलिसांच्याही जीवनावर, मग ते अधिकारी असोत, कर्मचारी असो, हवालदार असो अथवा DIG, DGP काही असो, त्यांच्यावर रिफ्लेक्ट होत असतात. त्यांच्या आपसामधल्या स्पर्धेचे सुद्धा ताणतणाव प्रचंड असतात. राजकीय दडपणांचे सुद्धा प्रचंड तणाव असतात. भ्रष्टाचाराचं एक प्रचंड मोठं माफिया राज्य या पोलीस खात्यात असतं, त्यांचेही तणाव असतात. ते कुणाला शुद्ध राहू शकत नाही. तो शुद्ध राहतोय असा प्रयत्न केला तर त्याला बेशुद्ध कसं करायचं याचे प्रयत्न केले जातात. माझ्या वडिलांच्या बाबतीत काहीसं हेच घडत होतं की ते प्रवाहाविरुद्ध पोहण्याचा प्रयत्न करत होते आणि आपण खाणार नाही पण दुसऱ्याला खाऊ देणार नाही या पद्धतीने ते वागत होते. त्यामुळे प्रचंड छळ त्यांचा व्हायचा. असंख्य घरामध्ये जी भांडणं होतात, असंख्य घरामध्ये जे वादविवाद होतात, असंख्य नवरे आणि बायको यांच्यामध्ये जे कलह होतात, संघर्ष होतात, त्या संदर्भात माझं ऑब्झर्वेशन आहे, मी फार वावरतो समाजामध्ये म्हणून, की त्यातले निम्म्याहून अधिक संघर्ष हे त्यांच्या ऑफिसमधल्या, त्यांच्या आता तिच्या पण ऑफिसमधल्या ताणतणावाचं रिफ्लेक्शन असतं. तर माझे वडील प्रवाहाच्या विरुद्ध पोहत असल्यामुळे त्यांचे सगळ्यांशी क्लॅशेस व्हायचे. त्यावेळेला ते असे जमदग्नीचा अवतार होते. तर माझ्या आईने लिहिलंय आणि मलाही आता तिने सांगितल्यामुळे असेल, मला थोडंसं आठवत आहे की जरा जरी वडील रागवले तरी लगेच रिव्हॉल्वर काढून माझ्यावर रोखायचे, आईवर रोखायचे किंवा स्वतःवर रोखायचे आणि म्हणायचे मी आत्महत्या करतो, मला नाही जगायचं. मला वाटतं एक 50-50 वेळा तरी हा प्रसंग आमच्या घरात घडला असेल. माझे वडील पूर्ण संस्कारी, पूर्ण आध्यात्मिक, पूर्ण देवधर्म याला वाहिलेले, तरी देखील त्या ऑफिसचं म्हणून एक वातावरण, सगळ्यांकडे गुन्हेगार म्हणून बघण्याची संशयाची वृत्ती ती त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये हाहाकार उडवत होती. आणि म्हणून मी सांगतो की त्यांनी कधी ओढली असती गोळी तर काय सांगता येतं, ओढली पण असती, ओढू शकत होते, इतके ते तापत होते. आणि त्यांच्या अवतीभोवती पण मी ह्या गोष्टी अशाच ऐकत होतो. हे तर मी माझ्या घरात पाहिलंय. ते तर प्रवाहाविरुद्ध पोहत होते. पण तुम्हाला हे माहिती आहे का, जे प्रवाह पतित होतात आणि त्या भ्रष्टाचारापासून, माफियापासून, राजकीय दडपणांपासून सगळ्याला बळी पडतात, तेही कमी तणावात नसतात. त्याचं कारण त्यांनाही सतत कुणी ना कुणी ब्लॅकमेल करत असतं, ताण देत असतं, तणाव देत असतं. हे सगळी जी भ्रष्टाचाराची कृत्य असतात ना, ती ओपन होतील, उघड होतील, आपण पकडले जाऊ या भीतीने ते ग्रासलेले असतात. तुम्हाला असं वाटत असेल काय कोट्यवधी रुपये कमावले, काय कमावले, अमुक कमावले वगैरे, पण त्याचे त्यांच्या शरीरावर, मनावर, संसारावर, कुटुंबावर होणारे परिणाम तुम्ही नाही बघितलेले आहेत. मी बघितलेले आहेत, अनुभवलेले आहेत. या ओमप्रकाशच्या बाबतीमध्ये आलेली जी माहिती आहे त्याच्यावरून असं दिसतंय की त्यांनी पण भरपूर प्रॉपर्टी कमावलेली होती आणि ती किती आणि काय आहे हे अर्थातच त्याच्या बायकोला, मुलीला माहिती होतं. आणि असं असताना तो मुलाला आणि बहिणीला ती प्रॉपर्टी देत होता. त्याच्यात परत एक कारण असं आलेलं आहे, आपल्या मराठी वर्तमानपत्रात फार आलं नाही, याच्यासाठी तुम्ही बंगलोरची वर्तमानपत्र जी ऑनलाईन अवेलेबल आहे ती बघा, म्हणजे त्याच्यात तुम्हाला तपशील मिळतील. त्याला ती मुलगी आपली नाही असा संशय होता, त्याचा बायकोवर संशय होता. हे पडदे तर आलेच नाही आहेत कुठे आपल्याकडे, मराठीमध्ये एवढं तपशिलावर दिलेलं नाही. हे बेंगलोरची गोष्ट आहे ना, तिकडेच आहे. आणि प्रचंड खाबू, भ्रष्टाचारी, करप्ट, त्याच्यावर कितीतरी इन्क्वायरी झालेला माणूस आहे हा. एका माजी गृहमंत्र्यांनी सांगितलं की तो एक चांगला ऑफिसर होता, पण त्यांनी घेतलेली सगळी प्रकरणांमध्ये वाद होता, त्याच्या निर्णयांमध्ये वाद होता, त्याच्या कारवायांमध्ये वाद होता आणि भ्रष्टाचाराच्या आरोपासाठी त्याची अनेकदा चौकशी झालेली होती. त्याच्यातूनच अमाप प्रॉपर्टी. आता एक DGP होता, त्याची किती प्रॉपर्टी असेल? 100-200 कोटीची. ही प्रॉपर्टी 100-200 कोटीची आहे ज्याच्यावर हा वाद चालू होता. आणि त्याची बायको सिझोफ्रेनिक झाली, त्याचे पुरावे आहेत, ती उपचारच घेत होती. अनेक बड्या अधिकाऱ्यांच्या बायका हे नवऱ्यांचे जे ऑफिसमधले ताण असतात, खाण्यातून, पिण्यातून, लफड्यांमधून, भ्रष्टाचाराच्या विविध गोष्टींमधून, राजकीय दबावांमधून करावी लागणारी हुजरेगिरी, चमचेगिरी, गुलामी. अरे माणूस जेवढा महत्वाकांक्षी तो त्या महत्वाकांक्षेचा म्हणजे ती पुरी करणाऱ्या माणसाचाही गुलाम असतो. आणि एक रॅकेटमध्ये तुम्ही बसल्याशिवाय तुम्हाला भ्रष्टाचार नाही करतायत. एक एकटा माणूस भ्रष्टाचार नाही करू शकत, त्याला पिऊनपासून तर त्याच्या बॉसपर्यंत सगळ्यांना बरोबर घ्यावं लागतं. त्याचे तणाव असतात. यातला प्रत्येक माणूस जेव्हा त्याच्याकडे बघतो तेव्हा त्याच्या डोळ्यात बघताना त्याला भीती वाटते, त्याला असं वाटतं की हा माणूस बोलणार तर नाही. सगळ्यांकडे संशयाने तो बघतो. आणि गुन्हेगारांशी संबंध आल्यामुळे, गुन्ह्याच्या पद्धती कळल्यामुळे त्याच्याही मनाची मानसिकता गुन्हेगारी स्वरूपाची होते. हा जो ओमप्रकाश आहे त्याची बाजू अजून आलेली नाही आहे. म्हणजे तो काय होता, काळी बाजू की ज्याच्यामुळे बायको सिझोफ्रेनिक झाली, मुलगी तिला मदतीला धावली, असं काय होतं? ती का वारंवार व्हॉट्सअपवर आपल्याला जीवाला धोका आहे, नवरा रिव्हॉल्वर हे करतो वगैरे वगैरे, आणि हे सगळं खरं असणार, कारण ती व्हॉट्सअपवर वारंवार लिहित होती. त्यांचे झगडे हे आजूबाजूच्या परिसराच्या चर्चेचे विषय होते. हे एकतर्फी नसतं. आणि हे मला आज याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं आहे की वेगवेगळ्या IPS police अधिकाऱ्यांच्यापैकी, आता परत तो शब्द वापरायचा का नाही, पण अनेक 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 लोकांच्या घरामध्ये या प्रकारचे संघर्ष चालू आहेत. दरवेळी त्याची परिणती कोणाच्या तरी मर्डरमध्ये होतेच असं नाही, असं नाही. परंतु मनाचा खून, त्यांच्या बायकांचा, त्यांच्या बायकांच्या मनाचा खून खूप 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 वेळा होत असतो, खूप वेळा होत असतो. केव्हा तरी त्यांना ते असह्य होतं आणि त्या पोटी त्या इतक्या क्रोधित होतात. आता ही बाई सिझोफ्रेनिक असेल, तिने त्या क्षणाला जेवताना त्याला उठून मारला, पण तुम्ही हा विचार कराल की केवढा राग तिच्या मनात धुमसत असेल की जेवायला बसलेल्या माणसाला उचलवून तिने खाली पाडला आणि 17 त्याच्या पोटावर आणि छातीवर वार केले एवढूशा चाकूनी. आणि मला तर असं वाटतं की त्यांनी बहुतेक, कारण त्याचा जो काय धिप्पाड देह दिसतोय त्याच्यावरून तो ओव्हरपॉवर तिला करू शकला असता, पण मला असं वाटतं की त्या जेवणाबरोबर जी आलेली नाही असा तपशील आहे की त्यांनी ड्रिंक पण भरपूर घेतलेलं असणार आणि त्या ड्रिंकच्या ह्याच्यामध्येच त्यांचं भांडण झालं असणार आणि तो पडल्यानंतर प्रतिकार करू शकला नसता, नाहीतर तो एवढा धिप्पाड माणूस, ती बाई आणि मुलगी त्यांचे जे काय फोटो आले त्याच्यावरून, पण त्या बाईच्या चेहऱ्यावर तुम्ही बघितलं का, ते आलाय ना छापून बघा, त्या चेहऱ्यावर तुम्हाला स्पष्टपणे दिसेल की ओमप्रकाश काय होता. हा जो मारला तिने आणि राक्षस मारला असं ज्याचं वर्णन केलं, त्या राक्षसाची छाया त्या बाईच्या चेहऱ्यावर दिसते बघा. तिने काय भोगलं असेल, तिने काय सहन केलं असेल याचाही एकदा विचार करा. कुठली बाई आपल्या नवऱ्याचा अशा कारणाकरता असह्य होऊन खून करून राक्षस मारला म्हणते, ही साधी सरळ सोपी गोष्ट आहे का हो? सोपी गोष्ट आहे. पण मला इशारा द्यायचा आहे, मला लक्ष वेधायचं आहे या गोष्टीकडे की पोलीस खात्यामधल्या IPS अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा या गोष्टी फार प्रचंड प्रमाणावर चालतात. एका IPS अधिकाऱ्याच्या घरी त्यांनी मला बोलवलं होतं म्हणून मी गेलो होतो, तर त्यांनी मला सांगितलं होतं की तू बिल्डिंगच्या खाली येऊन मला फोन कर, पण वरती घरात येऊ नकोस. पण मी फोन केला, त्याचा फोन लागला नाही, बराच वेळ झाला फोन लागला नाही. मला परत जायचं का थांबायचं कळे ना. आणि ती बिल्डिंगच सगळी IAS IPS अधिकाऱ्यांचीच होती.
मग मी कुणीतरी मला दुसरे एक अधिकारी भेटले, त्यांना म्हटलं याने मला बोलवलं आहे पण ते उचलत नाही आहे फोन. मग मी किती अर्धा पाऊण तास झाला थांबलो आहे. ते जा ना म्हणे. आणि मला म्हणाले की एक काळजी घे, त्याचं दार जर त्याच्या कामवालीने उघडलं तरच तू आत जा, त्याच्या बायकोने उघडलं तर जाऊ नकोस. मी एकदम थबक म्हणलं का? नाही म्हणे, बहुतेक ती काही उघडायला येईल असं वाटत नाही मला, जा तू. मी गेलो, दार उघडलं त्यांच्या कामवालीने. मी जसं आत पाऊल टाकलं तसं आतमधून अक्षरशः अंगावर काटा उभा राहतो, आजही ती आठवण आली तरी, अशी पिसाटलेली एक बाई तावातावाने बाहेर आली आणि म्हणाली, शिवी घातली तिने, तू काय नोटांचं पुडकं घेऊन आलाय का गाडीमध्ये टॅक्सीत बाई बसवली? हा माझा रंडीबाज नवरा. तेवढ्यात तो बाहेर आला, तिच्या तोंडावर त्याने हात ठेवला आणि तिला मारत तो आत घेऊन गेला. अक्षरशः मी घामाने थपथपलो होतो. त्यांनी दार लावून घेतलं, मला म्हणाला चल, म्हणून तुला मी सांगत होतो तू घरी येऊ नकोस. मी म्हटलं मला काही विचारायचा अधिकार नाही, पण त्या असं म्हणाले काय नोटांचं बंडल घेऊन आलाय का गाडीमध्ये बाई बसवली आहे? त्याच्यावर त्या म्हणाला की ती खोटं बोलत नाही आहे, पण मीही खरं सांगतो की ती वेडी झालेली आहे. म्हणजे ती वेडी तुमच्या या अशाच एक गोष्टींमुळे झाली नसेल का? जाऊ दे, कोणाच्या पर्सनल ह्याच्यात पडायची तुला कारण नाही. पण मग नंतर माझ्या असं लक्षात आलं की अनेक ठिकाणी या प्रकारचे संघर्ष अधिकाऱ्यांमध्ये नाही, राजकारण्या, राजकीय नेत्यांचं जेव्हा बोलायला लागलो तर फारच पंचित होईल, फारच पंचित होईल. मोठ्या राजकारण्यांच्या 25, 30, 40 वर्ष लग्नाला, यांच्या पण लग्नाला 35 वर्ष झालेली होती, 35 का 40 काहीतरी. तो मुलगाच हो, मुलगा 35 वर्षाचा आहे या ओमप्रकाशचा. भयानक जग आहे ते, भयानक आहे. त्याविषयी जर बोललो तर खटल्यांना तोंड द्यावं लागेल, पण नाव न घेता मी सूचित करू शकतो आजही जसं मी बोलतोय तसं. तर पहिली गोष्ट म्हणजे याच्यामध्ये त्याच्या बायकोला पल्लवीला सिझोफ्रेनिया झाला, याचं कारण तो ओमप्रकाश असणार, कारण तो अत्यंत भ्रष्ट असा अधिकारी होता, लफडेबाज पण होता. आणि तिसरी गोष्ट अशी की गुन्हेगारांमध्ये राहून तोही एक गुन्हेगार झालेला असल्यामुळे तोही तिला धमक्या देत होता वारंवार, रिव्हॉल्वर. माझ्या वडिलांसारखा चारित्र्य संपन्न, देव धर्म भक्ती आणि देशासाठी ते स्वातंत्र्य सैनिक म्हणून तुरुंगात होते, असा माणूस पूर्ण गांधीवादी जर खात्याच्या पोलीस खात्याच्या दबावामध्ये प्रवाहाविरुद्ध पोहण्याच्या प्रयत्नामध्ये इतका विमनस्क होतो की वारंवार रिव्हॉल्वर काढून स्वतःला किंवा घरातल्यांना गोळ्या घालायच्या धमक्या देतो, ते यांचं काय होत असेल?
हे मी अनुभवलेलं एवढ्याकरता बोललो की पोलिसांच्या घरामध्ये काय घडतं याच्याबद्दल मला अनुभव आहे. आणि या ओमप्रकाश प्रकरणाकडे एका अधिकाऱ्याचं प्रकरण म्हणून न बघता उघडा डोळे बघा नीट, तुम्हाला असे DGP ओमप्रकाश जागोजागी भेटतील, जागोजागी भेटतील. आणि त्यांच्या अशा शोकांतिका खुनामध्ये परावर्तित झाल्या नाही तर तुमच्यापर्यंत पोचणार नाहीत. पण असे खून मानसिक पातळीवर घडतच असतात, कधी आधी यांचे कधी त्यांचे. या विषयावर मला याच्यापेक्षा अधिक आज बोलायचं नाही आहे, पण मी पुन्हा बोलणार आहे. धन्यवाद.